बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
ऑल इंडिया बंजारा टायगर्स चे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक राठोड तसेच बंजारा क्रांती दलचे प्रदेश सरचिटणीस देविदास राठोड यांनी दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, chatrapati sambhajinagar या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. APN न्यूजसाठी arjun pawar नुळसावत, chatrapati sambhajinagar.
मी देवीदास राठोड, बंजारा क्रांती दल प्रदेश सरचिटणीस व अशोक राठोड, ऑल इंडिया बंजारा टायगर्स संस्थापक अध्यक्ष, दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणात बसलेलो आहोत. महासंचालक वसंत शुगर इंडस्ट्रीज यांनी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदाला रजिस्ट्री करून घेतल्यानंतर अशोक राठोड यांनी ज्या आक्षेप घेतल्यानंतर सुद्धा त्यांनी बिनधास्त रजिस्ट्री करून घेतलेली आहे. त्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात लढा उभा करत आहोत. काही दिवसात दखल न घेतल्यास मोठा समाजाकडून मोठं आंदोलन करण्यात येईल असं आम्ही जाहीर करत आहोत. विमुक्त भटक्या जमातीची जागा असून लोकवर्गणीतून जमा केलेली आहे.
बंजारा समाजासह मूळ विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या विविध उपक्रमासाठी चौवेचाळीस वर्षापूर्वी Vasantrao Naik Institute for Tribal Development आणि रुरल रिकन्स्ट्रक्शन या संस्थेच्या नावाने chatrapati sambhajinagar महानगरपालिका हद्दीतील सातारा तांडा परिसरात गट क्रमांक दोनशे त्रेचाळीस मध्ये बावीस हेक्टर शहाण्णव आर जमीन लोकवर्गणीतून खरेदी करण्यात आलेली आहे. सदर जमिनीचा वापर विविध विकासात्मक कार्यासाठी करण्याऐवजी दोन हजार चौदा मध्ये रुरल रिकन्स्ट्रक्शनचे प्रोफेसर सुरेश भगवानपुरी यांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेला अकरा हेक्टर जमीन खरेदी खत जमिनीचे खरेदी खत करून देण्यात आले. सदर जमीन रुरल भगवान बाबा पुरी रुरल रिकन्स्ट्रक्शन प्रतिष्ठानच्या नावाने करून देण्यात यावे व सदर समाजाची जमीन वादात गुंतून समाजाचा नुकसान केलेला आहे. सदर नुकसान भरपाई म्हणून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट संस्थेने दोनशे कोटी कोटी रुपये भगवान बाबा पुरी रुरल रिकन्स्ट्रक्शन संस्थेला देण्यात यावे आदी मागण्यासाठी ऑल इंडिया बंजारा टायगर्स व बंजारा क्रांती दल तर्फे दिनांक पाच ऑगस्ट पासून आमरण उपोषण माननीय जिल्हाधिकारी कार्यालय chatrapati sambhajinagar समोर सुरू केलेले आहे.
पाच तारखेपासून का?
पाच ऑगस्ट दोन हजार
आजपर्यंत कोणी दखल घेतली नाही अधिकाऱ्यांनी वगैरे?
जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत महाव्यवस्थापक वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या यांना ईमेलद्वारे पत्र काढलेले आहे. तसेच chatrapati sambhajinagar च्या तहसीलदारांनाही सदर प्रकरण त्यांच्या कार्यालयाशी संबंधित असल्याने त्याबाबत कारवाई करण्यासाठी पत्र काढलेले आहे. मात्र त्या संदर्भात आणखी निर्णय झालेला नाही, त्यामुळे uposhan सुरूच आहे.
APN news, सत्य आणि सकारात्मक.